धम्माल काॅमेडी वेबसिरिज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
अण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात सतरा भानगड्या. हे आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
वस्ताद
हा बोला.
तुम्हाला सांगतो, इंजिनियर मी बघतो आणि दोघाच एकालाच देऊया.
हा नका नका, तुमचा माझ्यावर काही विश्वास नाही आणि माझी मी इंजिनियर बघतो, माझी मी घर बांधणार आहे, तुमची काही गरज नाही.
अहो ऐकून घ्या, मला सांगा, तुम्ही तिकड बांधणार, मी इकड बांधणार, मध्ये एक फुटभर राहणार.
हा
तुम्ही वाकल्यावर एखाद्या वरच्या माळ्यावर त्यात पडलाच तर मला सांगा, मी तर काढणार नाही.
<laughs> तुम्ही काढू नका, पण तुम्ही निम घाला, मी निम घालतो, मी इंजिनियर चांगला उडकला.
अहो मग ती मधल्या जागेच काय करायचं?
अहो तसंच करू की पडजी मारू मधनं.
पण माझ्या माझ्या इंजिनियरला द्या की, माझा इंजिनियर लय महत्वाचा आहे हो. तुम्ही
इंजिनियर माझं पैसे घेऊन तुमचं बी बांधेल आणि माझंही बांधेल, माझ्या पैशात गुंडाळा सगळं.
अहो का आडवं बोलू नका, तुम्हाला सांगतो, त्या इंजिनियरला मी पाच सात कामं दिली ती, आणि उद्या तो काय म्हणणार, दुसऱ्याची कामं देताय आणि तुमचं काम दुसऱ्याला दिलंय, मग मला बिनकामाचं पंचनामा होईल का नाही अब्रुचा म्हणणार, माझ्या विश्वास नाही
अहो माझा काय विश्वास आहे तुमच्यावर? तुम्ही पैसे पैसे मी दिलं, तुम्ही मी त्याच घरात माझं बी बांधून घेणार, तुमचं बी बांधून घेणार,
ठेवायला. आयला एवढा मी नालायक वाटतोय का तुम्हाला? वाटतोय का?
पण मी पैसे दिलं, पै ना पै हिसाब मी घेणार का?
हम्म. हिसाब तुम्हाला सांगतो चोखच देणार.
हिसाब हिसाब नीट द्यायचा
हिसाबाला मी लय वाईट आहे तुम्हाला. होय होय हिसाब देतो आणि तुम्हाला सांगतो, असं बांधू त्या नाव बिव सगळं टोटल खर्च मी करतो.
नाव काय चित्रपट काय काय गावाला कळून द्यायचं का आपलं ही घर आहे?
<laughs> अहो असू दे की, कसं आहे आज काय ट्रेंडिंग आहे, वर टाकायचं वस्ताद निवास.
पाक म्हणजे माझ्या घरात पाक करा, अब्रू घालवा तुम्ही.
अहो टाक बरं, आई बापाचं नाव टाकू हं नाही देवा टाकू, बाळूमामा प्रसन्न, श्रीराम प्रसन्न आपलं हाय.
म्हणून टाकू कुठं टाका? हा तसं टाका की का आपली नाव टाकावर
नाही नाही ते कळतंय आपल्याला, उताराव येतंयच का?
मग तेच की मग कवा बांधा काढाय सांगा बघ.
तुम्ही चेक आधी मला लिहून द्या हो, चेक द्या की पाच लाखाचा चालू करतो लगेच.
पाच लाख कशाला म्हणते ते?
पाच लाख पैशालाच म्हणते ती, पण तुम्हाला सांगतो नडला तर मी तुडवल्याशिवाय सोडणार नाही. पैना पैसा हिसाब मिळणार, पण तुम्ही
अहो तुम्ही काय भाषा करायला लागलाय? तुडवाई भाषा भाषा तुडवाई करू नका.
पाच लाख माझं पाच लाख तुमचं.
पाच लाख काय मी दहा लाख देईन.
देसाल का?
होय देतो.
पण आधी द्या पाच लाख आणि परत पाच लाख द्या की.
ए का भांडायला लागलाय
कशाला बांधतोय?
ते आमचं ते काय झालंय,
मग?
इथं आमचं घराचं चालू
काय?
घर बांधायचे ती
घर.
हा चांगला आहे मग.
बंगलं बांधायचे, तर म्हटलं दो एकाच एजंटला, माझा एजंट ओळखीचा आहे त्यालाच देऊया म्हटलं.
हा
ही म्हणतो तो कसं दोन फूट सोडून बांधायचं, त्यात परत नाही वस्तात पडला तर परत आपल्याला प्रशासनाला फोन करून बोलून असं मांजर काढल्यावर काढायला लागेल, परत नावं ठेवतील माणसं.
हा होय खरंय खरंय.
म्हणून म्हटलं
पडदे घे म्हणलं यांना.
कशाला पडते हो?
हो आता पडदे
नाही म्हणजे एकच करायचं, दोघांची
हा
एकच करायला पडते हो.
बेकार एक.
एकच पार्टी पैसे पण वाचत नाही तुमचं.
चालू करायचं काम आता चार दिवस.
पैसे वाचते की कराय हे नाही करणार आहे चाल.
करा करा चांगलं आहे.
तुम्ही कुठे चाललाय?
हा काय नाही चाललो असतो तुम्ही भांडायला लागलेला दिसला, आवाज आला तिकडे रस्त्याला बघ.
तुम्ही कुठे? हा आणि काय
काय नाही ते वासनाच काय भानगड आहे हो.
वासुनानच काय भानगड
ते फायटर घेऊन फिरायला लागलाय की
काय म्हणतो
काय आहे वासुनाना म्हणजे काय मेटर काय?
मेट्रो मध्ये त्याला एस्टेट लय म्हणते राव.
मग असू दे, मग ते काय ते बायका पर ना.
पण त्याला कोण नाही, एकटा जाई देव.
आणि मग
आता त्याला सांभाळेल, त्याला ते देणार एस्टेट सगळे.
गावात आहे का?
हा मी चाललोय त्याच्याकडेच.
तुम्हाला सांगतो अण्णासाहेब, तुम्ही असल्या घाणपड्या धंद्यात तुम्ही पडू नका, तुम्हाला सोबत नाही माणसं सांभाळायला.
कशाला
अहो माणूस काय ना त्याला सांभाळाय काय जातोय मग त्याला.
सांभाळाय तुम्हाला काय येतंय का?
आव मा
मी सांभाळणार आहे मी.
वस्ता जा थांबा, माणसं सांभाळायला माझा लय विषय हार्ड आहे.
हा हा
मी आज ऑलरेडी काकाला सांभाळतोय.
नाही बघितलं आम्ही,
नका नका आपा,
सांभाळतोय,
लय भारी सांभाळत आहे.
तुम्ही ही घराचं बघा, मी सांभाळतो त्यांना. तुम्ही इकडे घराचं
जमीन जागा भरपूर आहे.
होय
तुम्ही सांगा घरावर कोण लक्ष द्यायचं?
आता एक काम करायचं, तुम्ही दोघ जण बांधा इकडे गुत चला, त्याला मी सांभाळतो की मग.
कशाला यांनी मानते की मी आहे की
अण्णासाहेब तुम तुम्हाला सांगतो, तुम्ही असल्यात पडू नका.
हा
तुम्हाला काय आता सत्तर ऐंशी नव्वद हजार रुपये पगार आहे, ढीगभर पैसा आहे.
कशाला तुम्ही
आम्हाला पैसा कशाला पाहिजे, त्या फिरतोय राव एकटं, त्याला बघितलं पाहिजे का नाही?
नका आम्ही बघतो. तुम्ही
मी आहे त्याला. कोण घेऊन गेलाय?
वस आपलं ह्यो फायटर.
फायटर
एका ठोक्यात पाडतो फायटरला. आधी माझी गाठ घ्यायची का नाही?
होय
हा, आणि ती घाण पडे नाही ते उभा आहे.
जाऊ गाडी घेऊन येतो. तुम्ही काय तिकडे जा,
तो मी नागा वाचता दो, तुम्ही नागा, मी जातो. तुम तुम्ही बघा कुठे गेली मळ्यात.
आता इकडे खाली गेले मळ्याकडे. तुम्हाला सोडायचं आहे का?
मला आता सोडा की चला.
वस्ताद ते राव आपा पळतच गेलं.
हा
चला
चला. काय आता आपल्यालाच काहीतरी करायला.
वस्ताद एक काम करूया आपण, आपण दोघं सांभाळेल त्याला.
हा मग तेच म्हणलं हो मी बी.
हे काय सांभाळणार काकाला सांभाळायचं होत नाही.
आपण तो काकाला नीट सांभाळ नाही ना, आपण दोघं सांभाळू. काय पैसा लागेल तुम्हाला मागा तुम्ही. बरं आप पैशासाठी गेलाय का जमिनीसाठी का सांभाळायला?
त्यात पळत कशा बाई गेलाय ते? मला वाटतं इस्टेट घेतो ते सगळे करून, पण आपण उद्या नाही त्याला, आपण दोघांनी जाऊन सांभाळायचं.
हा तेच घे. हम्म आपण होऊन देतोय ते. चला त्याला बरोबर मी पैसे मागे करतो.
चला
चला बसा ना, चला पटपट.
चला बसा लवकर.
ए आपा, अरे काय लागला पळाय का लागलाय?
आज तुम्ही मला अडवू नका, आज मला लय काम आहे.
अ माझं माझं काम आहे तुझ्याकडे, थांब जरा. काय पळतोय पळतोय ग- सांग.
पटकीनं वाका वाका पटकन,
इकडं आहे, इकडे सांग. चप्पल काढ, चप्पल काढ सांग तू. चल ये तुला इकडं.
मला काम आहे हो,
आज आहे काम, चल. तू काम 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 करतोय.
काम आहे हो मला. तुम्हाला काय कळतं का?
अरे माझं तर माझं तुझ्यापेक्षा महत्वाचं काम आहे, ऐकून घे.
हम्म
गावात काय मॅटर झालं माहिती आहे का नाही?
काय झालं
कुठं आहेस तू? गावात राहतोय, गावातला पंच आहे, तुला माहित नाही गावात काय झालंय?
सांगा की लवकर, ठोक वाढते मला.
तो शांत घे, हे लय महत्वाचं काम आहे. आजकाल करायसारखं काम नाही ते.
हम्म बघ लवकर
गावात वासना आला माहिती आहे का?
काय सांगतोय,
एक आला वासना नाही पहिला गाव गावचा.
काय भानगड आहे ती?
अरे ऐकून घे, तावा लिहू नको, महत्वाचं आहे ते.
हम्म
गावात एक वासना नाही माहिती आहे का? ते जमीन आहे हजारभर एकर,
हम्म बरोबर. मग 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 हम्म हम्म
मग त्याची प्रॉपर्टी आहे, पण त्याला प- मुलबाळ नाही, त्याला सांभाळायचं आहे.
जाऊ दे, आपल्याला तसले इंटरेस्ट नाही बाबा. आपलं कसं असतं माहिती आहे ना तुला, इमानदारीच असते आपल्याला, काय कोणाची आशा नाही काय नाही.
अ,
तुम्हाला सांगतो माझी लई इच्छा आहे, मला माणसाची सेवा करायची मला लय पहिलपासून आम्हाला ना खानदानीला.
हम्म.
होय तुम्हाला सांगतो मी सांभाळतो नानाला,
पण विश्वास कसा ठेवायचा तुझ्या, मला हेच कळत नाही रे.
आईला नानाला मी सांभाळतो, काकाला मी कसा सांभाळतोय.
अ, काकाला एक सांभाळ सांभाळ बाद झाली, कशाला ना ना तुला पाहिजे.
हम्म अहो मध्ये तुम्हाला सांगतो दवाखान्यात मी रडलो काकासाठी.
रडलं की आम्ही होतोच की, आम्हाला माहितीच आहे की.
मला अशा माणसाला सांभाळायची मला पहिल्यापासून आमच्या खानदानाला अशी सेवा करायची सवय आहे.
बरं,
आणि तुमच्यासारख्या माणसाने जर आम्हाला साथ दिली तर तुम्ही माझ्या संगत चला. आणि ते काय झालं हा
<laughs> तू लगा सगळ्या गावाचा उतारा, तुला कसं काही करायचं रे?
काय काम करा तुम्ही, चला तुम्ही म्हणा वासुनाना ह्यो आपल्या गावचा आप्पा आहे.
हम्म,
आणि ह्यो आप्पा म्हणजे नुसता आप्पा नाही, सगळ्या महाराष्ट्रात आप्पाला ओळखते ती.
हम्म, हम्म,
आप्पाच्या एका फोनवर दिल्लीपर्यंत सगळे मंत्री लगेच मागे रिव्हर्स फोन करते.
हम्म. बर, चालते चालते, ठीक आहे.
आणि तुम्ही असं माझ्याबद्दल मोठं मोठं वका की वकील पेशातनं जरा तुमचं डोकं चालवा आणि त्याला माझ्यासारखा करा.
मी चालू ती वकील पैसे.
आणि तुम्हाला सांगतो तुम्ही जेवण बिवण बनवलं का, पार्टी बिर्टी असले का तुम्हाला मी बोलू.
पार्टी तुझं जेवायचं राहू दे रे, परंतु तू थोडे दिवस सांभाळ, मग मला विश्वास पटव तुझा, मग तुझ्या नाव करायचं, लगेच नाव करायचं नाही.
हम्म तरी पण तुम्ही जरा तुम्ही जरा ऐका की तुम्ही वकील आहे का नाही?
अरे पण हम्म.
मी अंगठा घेतो त्याचा दाबून संध्याकाळचा.
लगाय, मग नको, मग नको.
नाही ना, बरं राहू द्या, बरं राहू द्या, बरं असं करूया ते राहू द्या. बरं मी थोडे दिवस संपवतो, चार पाच दिवस, मग विषय काढू आपण.
हा, हा. मग विषय काढू आणि त्याला गाठ घेऊ. नंतर तू घ- घरात बायका पोरांना विचार, ते काय म्हणते बघ. नाही तर घरात घेऊन जाय बिन विचारता ती बायको म्हणाल मी ह्यांना सांभाळते, ते न- एक हाई सांभाळते सांभाळते हत्ती, आणि दुसरा कुठला हत्ती आणून ठेवला इथं म्हणणार.
आधी आधी चला माझ्या माझ्या पुढे बायको जात नाही, तो सांभाळतोय म्हणजे तो काका आहे माझा.
जात नाही.
मी
बायकोच्या पुढे दुनियात कुणा चाललंय का? तू उगाच माझ्या पुढे कशाला मोठा बोलतोय?
बरं असू द्या. बरं तुमचं आमच्या तुमचं वेगळं, आमचं वेगळं, आमचं आमचं शेतकऱ्यांचं वेगळं असतं आणि तुमचं
हा, कशाचं वेगळं मग वेगळं काय वेगळं नसतंय, हे सगळे दुनियात एकच असतंय नवरा बायको. तू सांगू नको.
तुम्ही तुम्ही चला.
हा,
पहिल्यांदा नाना बघूया, वासुना कसा कसा आहे त्याचं काय म्हणणं आहे बघूया.
होय. हं. बरं
माझ्यासारखं होत असेल तर मग बायकोला विचारायला माझ्या संगत चला वाटलं सर तुम्ही.
बरं चालतंय सगळे मी येतो तिथं गाठ घ्यायला, बायकोची गाठ घ्यायला तिथे तुम्ही.
शिफारस कोणाची करायची?
आणि बरं बरं चालतंय.
माझी. तिथं कोण विरोधात आला, कोण घेऊन गेलाय?
हा वस्ताद वस्ताद लागलाय तिथं जे चिटकाय लागलाय
ती एका ठोक्यात पाडेल बसतातला.
वस्ताद काय ए, आपणाला भांडणं करायचं नाही आपण नाही बरं का.
चला, जर भांडणं झाली, डोकी फुडली तर पहिल्या स्टार्टला जामीन घेऊन ती सगळी प्रोसेस तुम्ही करायची
नाही नाही हां ते करा नाही, भांडणं केली करायची कशाला आपणाला, भांडणं नाही करायची प्रेमाने घे.
नाही ना? तुम्ही आधीच हलायला लागलाय भांडणं.
असली गो असली गोष्ट घ्या घ्यायची असते प्रेमानं.
बरं चला गप
ना ना ही जमीन आपलीच आहे का?
हम्म. वरच्या वाड्यापासून खालच्या वाड्यापर्यंत आपली समधी जमीन आहे.
काय सांगताय?
मग अर्ध गाव आपल्या ताब्यात आहे.
हा अहो मग ही जमीन आहे का नाही, ही का ही गावच्या टग्यानं रिटली ही जमीन.
हा, कोण आहे टगी ती?
हे टगी वे अण्णाप्पा.
हा, बर, त्यांचा लावतो कार्यक्रम.
हा हा अ मी आहे की मग, मी आहे की, मी सांभाळतो तुम्हाला.
मला कोण समरेल ना त्यांनाच जमीन देणार मी. त्या घरात विचार आधी.
हो विचारतो विचारतो घरात विचारतो की.
बर, चला झाडाखाली.
बर सांग. बघा ही ही सगळी जमीन आहे बघा, मी सांभाळतो तुम्हाला, मी सांभाळतो.
बर.
हा काय काळजी करू नका, मी तुम्हाला सांभाळतो.
थांब सर,
काय अहो
सोड की.
अहो नानाला मी आणले.
बरं ना ना सगळी जमीन आहे का नाही सगळी काढू आपण गावाखाली.
हा, बर.
आणि तुम्ही राह्या बियाची काय सुद्धा टेन्शन घेऊ नका. ना ना राह्या बियाची सगळी सोय करतो तुमची आणि सगळी जमीन काढू वकील आपलाच आहे, तुम्ही काय सुद्धा टेन्शन घेऊ नका.
हम्म. बर, चालतंय. बर.
नाना तुमची जमीन रेटलेला ही टगी आहे.
इधर
बर.
ना ना अरे काय टेन्शन घेऊ नका, मी आहे त्याला.
हा,
तुम मी मी वकील आहे, त्या आपा विश्वास ठेवा.
समोर तरी चांगली.
हे काय फायटर कोणाचे मसर चोरून आणते, कोणा मोटरसायकल चोरून आणते, ह्याच्या भरोसा धरू नका.
बर,
आपाला
याला विचारा,
चालतंय.
मी आहे, आपाला मी पुढे तुमची अडकलेली जमीन मी काढून देतो, टेन्शन घेऊ नका त्याचं.
बर बर.
याला विचारा मी माणूस कसा आहे कसा आहे. तुम्ही काय सुद्धा टेन्शन घेऊ नका. चला तुम्हाला सांगतो, मला मला पण वाईस वाईस कळले, खालच्या खाल्ल्या वड्यापासून वरल्या वड्यापर्यंत तुमची जमीन आहे.
चल. हं. हा, आमचीच आहे मग.
हा, आणि कोण कोण म्हणते ते आम्ही रेटली रेटली भेटले.
बर.
आणि तुम्ही होय जे तुम्हाला सांभाळेल त्याला सगळं देणार आहे.
होय.
ह्या गावात इतर वकील साहेबाला माझ्यासारखा दुसरा माणूसच नाही.
हा.
ती घाणपडे गेले फिरायला, मी सांभाळतो तुम्हाला.
बर. हा. बर,
हम्म,
चांगलं आहे, आप आपा सांभाळतो, तुम्हाला टेन्शन घेऊ नका.
समजते ना?
हो आणि त्यांची जमीन तुमची काय अडकले मी काढून देतो, काय घ्या
चालतंय चालतंय.
वकील आपलाच आहे.
बर.
ह्याच्या भरोसा ठेवू नका, ही कुठं तर तुम्हाला कामाला लावलं.
नाही चांगला माणूस आहे. छत्री वकील साहेब इकडे जरा
हा पाडली बायकोला विचारलं आधी.
बरोबर पट्टी पाहिजे. हम्म, बायकोने विचारलं, विचारूया का?
हा बायकोला विचारा महत्वाचं. हा ते परत घरात येऊ देणार म्हणजे परत मग एवढा केलेला सगळं.
सामान्य बोला की बायको आल्या रानात गावात काढाय, विचारूया आणि मग नाही याला घेऊन जायचो तो काका दोघ जण माझ्या बाहेर काढ मारत्या कशाला आबरू काढ नका, अंगावर येतील खिसके बांधणं बिन कामात आमच्यात, त्यांना आधी पटवूया मग येऊ.
हं बरं चालतंय. बायको मारले बिनकामाचे टेन्शन घेईल. हां मग होतेच ना मग तसं. चालतंय चालतंय चल चल.
आपा माणूस चांगला आहे का?
नाही नाही, हाय बरा आहे तसा, पण तुम्ही चौकशी केल्याशिवाय हे करू नका.
बर.
चौकशी करा.
हो, इकडे या तुम्ही. घरी विचारलंय बायकोला?
का हो काका? हा
घरी विचारलंय का?
बायकोला विचारायला लागत ना हो, आम्ही तरी पण चाललोय घरी.
मी ताणून ताणून मारेल सगळ्या गावात, माझं चालतंय.
बर.
मी एखाद्याला घर खाली कर म्हणतो दोन मिनिटात घर खाली कर, भाडं कर, माझं लय चालतंय गावात.
बर.
तरी पण मी काय करतो माहिती आहे का, तुमची राहायची सोय करून येतो आणि टेन्शन घेऊ नका.
चालतंय.
विषय हार्ड आहे आपला, तुम्हाला सांगतो कुठं पण विचारा, कुठं कुठं पण विचारा. हा या या आपलाच माणूस आहे ह्यो.
विचारतो. हा.
जरा येड्यावान करतो एखाद्या वेळी, मी असं करतो तसं करतो, मग ह्याच्या विश्वास ठेवणार मी आहे.
बर बर. चालतंय.
हा येऊ का?
ओके. या या.
चल
न्यायला येतो तुम्हाला थोड्या वेळानं.
चालतंय.
चालतंय, बसा झाडाला खाली तोपर्यंत.
सगळं फिरून दाखव.
हम्म.
गद्दारी जर केली आपली रानं दाखव. हा
दाखवतो दाखवतो दाखवतो.
इकडे वकील साहेब धरा छत्री. एवढा मोठा माणूस महान व्यक्ती आल्या तुम्हाला असं तुम्ही नालायकासारखं इकडे तिकडे करताय, धरा जात छत्री.
नाही नाही, जावा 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 जावा, त्या आधी महत्वाचं बघा आधी.
हा बघ तुला सांगतोय, आगावपणा केला त्याला काय सांगितलं, माझी बीजी जमीन ही तुझीच आहे म्हणून दावली तर तुला माहित आहे मी ताणून मारेल.
हा हा नाही नाही हा नाही नाही दाखवत नाही, तुमची जमीन दाखवत नाही, दुसऱ्याही दाखवतो.
माझी दाखवू नको, दुसरे दाखव आणि मला सपोर्ट कर.
बरोबर.
तुला एक गुंठाभर मी देईल घरासाठी. होय माझं तसं लय धाडस आहे, पण तेवढी मला हजार एकर जमीन मिळवून दे.
हा मागल्या वेळेस म्हणला तुम्ही दिली का मला गुंठाभर?
आयला देणार होतो पण आता सरकारनं स्कीम काढल्या कसं माहिती आहे का, ज्याला जमीन नाही त्याला जमीन देऊन घर बांधायला चालू करते.
हा ऐंशी एकरात गुंठा दिला नाही मला तुम्ही आप्पा.
हा आधी तू की पण सरकारची फुकाट मिळू दे की तुला नावावर एक गुंठा केल्यावर परत तुला जमीन मिळणार नाही, ती जमीन घेऊ मग मी तुला एक्स्ट्रा एक गुंठा देतो. पण का नानाला वासू नानाला चांगला सांभाळ.
हा हा चांगला संभवतो.
बायकोला विचारून येतो, पंचायत नको घेऊन जाय अजून बाहेर काढेल मला पण.
नाही नाही विचारून या तुम्ही तोवर तोवर विचारून या नानाला.
हम्म आणि नाही म्हणली तर बाहेर खोली घेऊन ठेवू आणि आपण सेवा करू.
चालतंय की चालतंय की नानाला सगळं सांगू सांगतो की सगळं दाखवतो जमीन बिमीन सगळं पार.
सगळी जमीन माझ्या नावावर, जमीन दाखव ही सांगू नको.
नाही नाही ती नाही काय सांगत, नाही सांगत.
हा चल छत्री धर, मी वकील साहेब जाऊन बायकोला आपलं हातापाय पडून तयार करतो.
बरोबर चालतंय की
ह्या वाड्यापासून त्या वाड्यात आपली जमीन आहे.
हो आहे की, मला माहिती आहे की.
हम्म.
आणि कोणी कोणी लाटल्या काय झालं ते माझं मी सगळं काढून देतो तुम्हाला.
काढा काढा.
काय काढतो, बरीच जणांनी लाटले जमीन, तरी पण तरी अशी पडाक पडलेली सगळे लपड्यातले सगळे काढून देतो मी. चल टेन्शन घेऊ नका त्याचं.
टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हाय आपण आहे, काय टेन्शन घेऊ नका. फायटर धरा हे.
सरे ये सर साईडला. ना ना मी सांभाळतो तुम्हाला. होय तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सांभाळतो तुम्हाला. कोण नाही असं समजू समजू नका, मी आहे, मी आहे सगळ्याला. हा
हाय हाय आप आप आहे सांभाळतो, टेन्शन
आपा समोर ना.
होय होय मी आलो घरनं आलो
नाही सांभाळतो ते मी आहे त्याला. चला
बर.
तर सगळी जमीन जमीन पाणी बिनी काय लागेल तर गोळ्या बिळ्या दमे बिमे सगळं.
फायटर छत्री धरा.
हा
देतो देतो.
नाना त्यांचं काय कुणा काही गावट घ्यायचो, हिने तुमची जमीन बळकवल्या, सगळी रिटल्या जमीन तुमची ह्यानीच.
हा. बर. बर बर.
हा
काय म्हणतो काय काय म्हणतो काय म्हणतो काय
काय काय मी नाही काय म्हणलो, काय नाही म्हणलो,
हा? काय नाही सांगत, काय नाही सांगितलं.
काय नाही सांगितलं. नाना विचारा की नाना काय म्हणलो मी?
तुमच्याबद्दल चांगलं सांगितले, चांगला माणूस आहे, तुम्हाला समजले म्हणून.
चांगलं सांगितलंय तुमच्याबद्दल नाना.
कोणी लाटल्या म्हटलं गावानं?
नाही गावान लाटले हो, तुम्ही नाही लाटले.
गावान जमीन लाटल्या आम्ही नाही ना.
हा नाही नाही तुम्ही नाही.
नाही नाही, तुमच्याबद्दल नाही, चांगलं सांगितले तुमच्याबद्दल.
मला जरा गाव
नाही नाही.
बघा कसं आहे ते गावचं टगी.
बर बर.
हा म्हणून सांगतो ह्यांच्यापासून सावध राहावा.
चालतंय चालतंय.
हा मी आहे की तुम्हाला, मी आहे सांभाळायला.
बर, घरी विचारा तेवढं.
हा हा विचारतो, घरी विचारतो.
वस्ताद का दिसते ते का नाही काय?
हा अहो मला तर काय कुठं दिसत नाही.
अहो, काय सगळं गावाना गाव पालत गाठलं राव, ते काय दिसणार ते आपल्याला.
मला वाटतंय आपणच गायब केला काय त्याला. हायला आपल्या आपल्या आधीच आपण काय ते जादू केले.
बघा बरं इथं आहे का आपण?
थांबा जरा. अण्णासाहेब काय जाय ते जाऊ द्या बरं का, पण त्या वासुदेवला हुडकून तेवढा काढा.
हा.
काय जाय तेवढं जाऊ द्या माझा पैसा.
अहो काड्या सकाळ जर हुडकणार आपण नेहरा बिरा काय कळणार राव.
मला तसंच वाटतंय आपणच काय ते जादू
आपण शेतात बघा.
तीच काय लागणार शेतातच काय.
चला.
चला इकडून इकडून जावे.
हे वस्ताद तुम्हाला सेवा करायला जमल का?
बोला की. अहो जमायला काय झालं, मी करणार ना जेव्हा.
आता आंघोळी घालायला लागतं नानाला.
अहो मी घालतोय पालता म्हणून त्याला आंघोळी.
काय घालताय तुम्हाला येत नाही बादली उचलायला, आणि तुम्ही काय घालणार आहे?
मी एकदाच पाच टँकर आणून ठेवणार त्याला, एकदाच त्याचं पन्हाळा का ठेवणार, आंघोळी घालणार. काय टेन्शन.
हा नुसते आंघोळ घालणार.
हा मग झाली की त्याला कपडे द्यायचे घालतोय की त्याला सगळं घाल.
मी सांभाळतो की.
कशाला तुम्ही काम धंद्याला बघा, मग आम्ही समजतो. चला उडकू
मला जमीन किती देणार,
एक एकर भर
कधी देणार?
कधी त्याने देऊ द्या की आधी.
मग आता नाव करा की मग.
अहो त्याने दिल्यावर तुमच्या नावा मी कसं करणार आहे?
मला द्यायला लागणार बरं का, सांगते वस्ताद.
होय देतो देतो माय मी. चला चला.
चला जाऊन हुडक्या.
काय झालं काय झालं का पळायला लागला एवढं?
इकडे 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 पटके ना
हा
तुला सांगतो, ते आता असले काम करायची काही गरज नाही.
हं. का?
फॉर्म्युला एक असा मिळालाय तुला सांगतो, ह्या वाड्यापासून त्या वाड्यापर्यंत जमीन आहे.
हं.
वासुना एक आलाय, त्याला कोण नाही, आणि तो म्हणतोय जी कोण मला सांभाळल त्याला मी देणार.
हं.
इचार वकील साहेबाला विचार,
चांगला आहे, हजार एकर जमीन आहे.
हजार नव्वद हजार एकर जमीन असेल कशाला मोजली आपण.
तो.
आणि सगळं मला देतो म्हटलाय, पण ते असं म्हणलाय जी सेवा करायला माझी त्याला मी सगळं देणार आहे, त्याला मी घरी घेऊन येतो.
हं. हं. काय तुम्ही नाही ते नवीन काय काय नाटक लावायला लागलाय, साऱ्या घरात नासले सगळे भरा.
असलीच भरा म्हणजे मी अशानच भर, तुम्ही कोणासाठी करतोय सांगू? तो काका आहे ती चाळीस एकर जमीन देतो म्हटलाय का नाही?
अहो देतो म्हणला बरोबर आहे.
तो आपलाच माणूस आहे, आपण त्याच्यावर काय उपकार करत नाही. तो घरातला माणूस आहे, काका म्हणजे घरातला माणूस आहे त्याला.
आता ह्यो कोण कुठला माणूस आहे त्याच्या लगेच श्वास पटला हो तुम्हाला.
अगं ती देतोच म्हटलाय सगळं, तर का जी सांभाळेल त्याला देतो. एक महिना पंधरा दिवस आपल्याला त्याला सांभाळायला लागेल. तर जरा दाबून त्याचा अंगठा घेऊया की वकील साहेब आहेत आपले.
वकील साहेब आहे तर बरोबर आहे, तुम्हाला तर आहे का खात्री?
आहे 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 का ते?
हाय.
असं तुम्ही
खात्री आहे.
हम्म.
तयार व्हा ते काय क-
तू नुसतं जेवण करून खा, नाह्या धुयाचं सगळी कपडी बिपडी सगळी मी धुतो. आता रोज शान मला काढाय, रोज शान खान मी
तसलं काय मला जमणार नाही.
हम्म.
माझा कपडे धुवायला माणसं मी धुतो.
आप- आपलं हाय म्हणलं आपणच केलं पाहिजे. तुम्ही शान गाण काढताय म्हणजे कुणी काढायचं मग?
अगं ते झालं की पण त्या माणसांची कपडे मी धुतो, मालिश करतो त्यांना पाहिजे तसंच.
हम्म.
पंधरा दिवस चांगलं सांभाळायचं, तू फक्त जेवण
तुम्ही असं करा, तीच तसली सगळी घ्या घरात, मला तेवढं नेऊन सोडा माहेरला, राहू द्या.
बघ. मग विचार करा आधीच, नाही परत मी सुट्टी देणार नाही वकील साहेब.
सुट्टी देणार म्हणजे असली तर चांगली आहे रोज उठून.
अगं फायद्यासाठी करतोय, सांगा की वकील साहेब तुमचं तर ऐकते का?
आता काय तुमची मालकी तुमचं ऐकणार मी आता काय बोलू आता?
अहो ग वकिलासमोर तू माझा अपमान करून इकडे ये. ऐक की मी काय सांगतो, असू दे की. अगं तू नुसतं काय कर माहिती आहे का, जेवण घालाय तयार हो, एका खोलीत पडू की खाऊन तू तयार.
मी काय तयार होत नाही बघ.
आता अगं मला काय एकट्याला घेऊन जायचं मी मी येईन दुसरं
घेऊन जावं नाही तुम्हाला बरी बरोबर आहे का?
असू दे काय ते असू द्या.
कोण कुठ कोण कुठले माणूस येत नाही त्यावर तुम्ही विश्वास कसा ठेवताय?
तुला सांगू का वस्ताद, अगं वस्ताद अण्णासाहेब त्याला नेऊन सांभाळायला सोन्यासारखं सांभाळतो म्हणते, तरी तो त्यांच्या विश्वास ठेवला नाही, तो माझ्यावर विश्वास ठेवला आणि तू लागल्या बिन कामाचं डोकं खायला.
तुमच्या तुमच्या विश्वास
तू नुसतं जेवण घाल की एका माणसाच्या जेवणानं काय फरक पडतोय? होय म्हण, होय म्हण,
कसे होय म्हणत्या, कसं होय म्हणाय सांगा की.
असू द्या होय म्हणा, तुम्हाला काय करायचं ते बघतोय सगळं.
नुसतं होय म्हण की तू नुसतं तू नुसतं जेवण घरात कर, मी ताट उचलून निघतो तिकडं, ताट बीट सगळं धुतो. जमीन मिळली म्हणजे ह्या गाव ह्या वड्यापासून त्या वड्यापर्यंत
पुन्हा आणि काय लिचांड घेऊन या.
लेचांड कशा जायचे जायला काय करते हजारो हजारो एकर कशाला घालवत्या?
हजार एकराची प्रॉपर्टी आहे, असं नशिबाने मिळतंय, असं ग- आलंय संधीचं अजून कशाला घालताय?
मी करतो सगळं. आता मी काय धंदा करतोय मला आता ते जनावराचं केलंय, त्यात दोन लाख रुपये लॉस आलोय मी, ती पैसे द्यायचे ती गेलाय बोंबलत कुठे देवाला. हे असलं गुत्त चालू झाले तर त्यापेक्षा ह्याला संबोध ह्याची
मला ह्यांच्यावर काय विश्वास नाही, तुमच्यावर विश्वास आहे.
हा, माझ्या विश्वास ठेवा, राहू दे चला.
तुमच्या विश्वास ठेवून मी घेते, मला काय ह्यांच्यावर विश्वास नाही.
हा चालतंय,
चालतंय ना?
असू दे असू दे
असू द्या, मग आता काय करायचं,
असू दे, मी पुढे झालोय आता इथं.
होय चालतंय, जाऊ का?
जाऊ.
घेऊन येतो.
वासुनाना तुम्हाला मी सांभाळतो, तुम्हाला काय काय पडू देत नाही बघा.
हा बर चालतंय.
तुम्हाला काय लाग किती खाऊन खाऊन खाणार आहे तुम्ही, तुम्हाला काय लागेल ते खायला घालतो. पण तुम्ही काय करा, या आप्पाच्या नादाला लागू नका, ही गावठे घ्यायची यांच्या नादाला लागू नका.
बर बर.
वाजू ना.
कोण आले?
हा
कोण आले?
ओ वाजू ना.
हा बोला.
तेव्हा इथं आहे ते.
तुमच्याकडे कोण आलत का?
काय ऐकू ना झाले?
गुजरून घ्या. त्यांना काय काय नाही. इकडं कोण आलत का?
नाही नाही, कोण आलं?
वस्तात सांभाळतो म्हणतात नेऊन.
नको नको नको.
अहो स-
अहो सांभाळतोय की मी, तुम्हाला पाहिजे ते देतो.
नको. फायटर सांभाळते तुम्हाला.
फायटरला मी सांभाळतोय आणि फायटर तुम्हाला कशाला सांभाळतोय?
मी मी सांभाळतो.
सांभाळते तुम्हाला.
हा
शांत घ्या तुम्ही, थंड घ्या. हो मी सांभाळतो, तुम्हाला काय पाहिजे ते देतो.
तुम्ही का सांभाळा, मला तुम्हाला सांभाळायला लागेल.
अहो, वस्ताद आठ दहा माणसं कामाला आहे ती.
अहो का मला ती माझ्याकडे माणसं आहे, पण अजून दहा घ्यायला लागतील, पण तुम्हाला मी देणार आहे.
बरं बरं
घे- दहा घेतो अजून.
बरं.
चला आमच्या संग.
वासुना ना, यांचं काय ऐकू नका, मी सांभाळतो तुम्हाला.
चला. ए, पोरा, जाऊ रे हो इकडं.
ग बसा तुम्ही.
कोण कोण सांभाळणार आहे?
कोण मी सांभाळणार आहे यांना सांगितलं सगळं.
हा नाही, मी सांगितले आप्पा सांभाळते म्हणून सांगितले मी.
सांगितलं यांनी, सांगितलं आम्ही सांभाळतोय म्हणून.
नाही नाही, आप्पा सांभाळते म्हणून सांगितले.
ही तुम्ही गेले, तुम्ही गेलेले काय काय म्हणत होते?
आप्पा आप्पा तेव्हा ही वस्ताद न्यायला सांभाळ, ही चाललं होतं आता घेऊन.
हम्म. ती म्हणत होती अं, ह्यांना ते सांभाळ.
एक काम करा, साईडला जरा सगळेजण, मी नेतो नानाला.
अहो आम्ही नेतो की.
चला ना.
काय ना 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 आ, ना ना.
अरे
सोडा सोडा.
वस्ताद वस्ताद पाय थोडा.
वस्ताद थांबा थांबा.
वस्ताद थांबा.
हा
तुम्ही दोघांना आधी मिटवा, तोच मी गावात थांबतो.
हा
चवडीव.
बर बर आम्ही भेटतो. मी नेणार.
अ चावडीव कशाला ना ना, माझ्या घरी चला की, मी आहे की.
नको, तुमच्या घरी नको.
नको आव देवळात नाही, माझ्या घरी चला, मी नेतो.
कशाला ही देवळात नेईल घरी नका पाहिजे. नका नका. हा पावसा पाण्याचं इथं पत्र्याचं घर आहे, मग पाणी जाईल यांना.
सगळं मिटवूस तर राहू दे चावडीवर.
आपण बसून मिटवूया.
चला बसून मिटू.
बसून मिटवा तो चवडी थांबतो मी.
चला ना ना, तुम्ही
हा.
हम्म.
ह्यांचं काय ऐकू नका, मी तुम्हाला सांभाळतो, चला माझ्या घरी.
तुम तुझ्या घरी नको, चवडी जाऊया चला.
हा चावडी बस, चला मी चावडी सोडतो तुम्हाला.